तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
तुमच्या सरकारचं अभिनंदन करेन. आत्ताच एक बातमी आमच्याकडे आलेली आहे की आपण महाराष्ट्रात तुमचं सरकार स्थिर राहण्यासाठी जवळपास फार नाही पण एकोणीसशे कोटी रुपये हे एन सी डी सी कडून राज्य सरकारकडे कर्ज घेतलं आणि महाराष्ट्रातल्या जवळपास तेरा कारखान्यांना आपण ते वाटायचं ठरलेलं आहे. हे सगळे कोण आहेत कारखानदार? हे कारखानदार म्हणजे लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना, संत दामाजी सहकारी साखर कारखाना, वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना, लोकनेते मारुतराव घुले सहकारी साखर कारखाना, Kisanveer Satara cooperative sugar factory, Kisanveer Khandala, असे सगळे आपले सध्या जे तुमचं लोकसभेत ज्यांनी सेवा केलेली आहे त्या सगळ्यांना त्यांचा उपकार फेडण्याचं काम आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आमची काय त्याच्याबद्दल म्हणणं नाही, कारण कारखान्याच्या नाही नाही कारखान हे सगळे संकटात असणारे कारखाने, मी अभिनंदन केलं ना, मी विरोध कुठे केला? मी मी तुमचं अभिनंदन केलं की ह्या कारखान्यांना, तेरा कारखान्यांना तुम्ही मदत केली, पण आमच्या अशोक पवारांचा कारखाना ह्यात घेतला असता तर ह्याला अधिक चांगलं स्वरूप निर्माण झालं असतं. तुम्ही कुणावर अन्याय करणारे मंत्री नाही आणि त्यामुळं त्यामुळं यांची जेवायची वेळ साहेब नऊ वाजताची आहे.
संपूया साहेब आता.
<laughs> त्यामुळे अशोक पवारांचा कारखाना हा करायला काहीच हरकत नव्हती, पण ते नाव राहून गेलं. दोन तीन असे कारखाने आहेत की ज्यांना नाही ज्यांना हातात कमळ घेता आला नाही, ज्यांना हातात घड्याळ बांधता आलं नाही, अशा अशा सर्वांना आपण म्हणजे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट कशी असते ती सर्वांना बरोबर घेऊन घ्यायची असते.
मंत्री महोदय संपूया आता, बसून बोलू नका.
ठीक आहे, पण सरकारने घेतलेला निर्णय जो आहे त्याच्यात हे कारखाने वाचतील. हे सगळे कारखाने अडचणीत आलेले, संकटात आलेले कारखाने आहेत, यांनी कारखाने सरळ चालवले नसतील, काही संकट असतील त्यांची, आणि त्यांना तुम्ही मदतीला धावून आला आणि दोन एक हजार कोटी रुपये हे आज तुम्ही त्यांना वाटप करताय याबद्दल आपलं किती अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. मी याला विरोध करत नाही. मनातून तुमच्या जी चांगली भावना तुमच्या मनात या क्षणी मला तुमच्या चेहऱ्यावर दिसते आहे तीच भावना तुमच्या मनात असेल अशी अपेक्षा मी या निमित्तानं करतो. पण अध्यक्ष महोदय, विनोदाचा भाग जाऊ दे, पण महाराष्ट्रामध्ये शेतकरी संकटात आलेला आहे आणि या अडकलेल्या संकटात असलेल्या शेतकऱ्यांनी तुम्ही आता तुमचे वर दिल्लीत संबंध चांगले आहेत असतील मला खात्री आहे, तुमचे तर पूर्वीपासूनच चांगले होते, त्यामुळे जुनी ओळख तुमची आहे, त्यामुळे तुम्ही ज्यूस टू इच हा प्रश्न सोडून द्या. हा फार फार महत्वाचा प्रश्न आहे आणि बाकीचे हे पहिले एक दोन तीन ह्यांना काही जमणार नाही. पण तुम्ही कानात जाऊन जर बोलला, संपतच आलो मी साहेब, हे जर कानात जाऊन बोलले,
तिकडं बघू नका, इकडं बघू नका. तिकडं बघितलं का अजून वाढतंय, परत परत वाढतंय.
तिकडं बघितलं की कळतं की तिकडं बघितलं की कळतं सरकारला कळतंय किंवा नाही, तिकडं बघितल्यावर कळत नाही, सरकारच्या कानात जात.
हा.
हा, तर आपल्याला खास विनंती आहे की तुम्ही उद्याचा दिवस चुकला तरी चालेल, पण तुम्ही दिल्लीला जावा आणि एवढं काम करून घ्या. म्हणजे महाराष्ट्र किती बावीस कारखाने, बावीस तेवीस कारखान्यांना, आणि तो जुना निर्णय आहे. धोरण एकदा ठरलं की सरकारने धोरण धोरण बदल हा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि एकदा एकदा आपण महाराष्ट्रात आणि देशात मोदी साहेबांनाही आपण हे तुमच्या मार्फत सांगा की एक पॉलिसी ठरली की बाबा कान शेतकऱ्यांना कशी निर्यात आणि आयातीला काहीच अडवायचं नाही, तसं असेल तर मग जगातून सगळ्या गोष्टी इथे येतील. पण कांद्यासारख्या निर्यातीच्या बाबतीतला निर्णय, निर्यात बंदी करणं, शेतकऱ्याला भारतातल्या शेतकऱ्याला जेवढे पैसे मिळता येईल तेवढे मिळायला पाहिजेत. आणि मनमोहन सिंगांच्या सरकारने दोन हजार चार ते चौदा ही पॉलिसी टिकवली की शेतकऱ्यांना जेवढे ग्रामीण भागात पैसे जातील तेवढी आपली इकॉनॉमी बळकट होईल.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.